नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेशली माझे माजी सैनिक विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हा सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. माजी सैनिकांना खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघा. विशेषतः तुमचा जर ग्रुप असेल माजी सैनिकांचा, जे ऑलरेडी जॉब करत असेल किंवा ज्यांनी ऑलरेडी रिटायर झाले असेल, तर त्या माजी सैनिकांच्या ग्रुपवरती हा मेसेज किंवा हा व्हिडिओ याची लिंक नक्की पाठवा, कारण तुमच्यासाठी महत्त्वाचा मेसेज मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगणार पण आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न टाका, त्याच्यावरती आम्ही पुढचा व्हिडिओ नक्की घेऊ. बघा, माजी सैनिकांबद्दल शिक्षक भरतीमध्ये माजी सैनिकांना सुद्धा रिक्त जागा असतात, त्यांना आरक्षण असतं. मग त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊया की माजी सैनिक शिक्षक होण्याची संधी आहे तर जागा रिक्त राहतात का, म्हणजे जागा असतात का आणि असतात तर जागा रिक्त राहतात का राहतात ते पण आपण बघूया. स्पर्धा किती आहे आणि कट ऑफ किती लागतो. तुम्हाला अभ्यास करायचा म्हटलं की पहिला प्रश्न हाच येतो, सर ते स्पर्धा किती आहे, कट ऑफ किती लागतो, माझी निवड होईल का, आमची एवढी सेवा झालेली आहे, त्या सेवेनंतर मला अभ्यास करायचा आहे, माझा अभ्यास आणि माझ्या मुलाचा अभ्यास, त्याच्या बोर्डाच्या एक्झाम आणि माझा अभ्यास सारखाच होऊन जातोय, असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे. पात्रता काय आणि परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, कारण या ठिकाणी परीक्षा पॅटर्न जर बघितला, किती विषय अभ्यासायचे, कोणते विषय अभ्यासायचे, मला जमेल का, हा प्रश्न मनामध्ये येतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कधी असेल परीक्षा, किती वेळ तुम्हाला मिळू शकतो आणि संधी किती असणार तुमच्यासाठी थोडक्यात जाणून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की माजी सैनिक मित्रांना मी विनंती करेल, त्यांना सांगेल, सजेशन करेल, तुम्ही नक्की फॉर्म भरा, नक्की एक्झाम द्या, कारण खूप जागा रिक्त राहतात, माजी सैनिक मिळतच नाही अशी परिस्थिती आहे आणि तुमची इथे किती गरज आहे हे पण मी तुम्हाला पुढे सांगतो. सो त्यासाठी तुम्हाला जर मार्गदर्शन योग्य वाटत असेल तर नक्की तुम्हाला मी सजेस्ट करेल, आमची प्रॉपर टीम तुम्हाला मार्गदर्शन अतिशय व्यवस्थित करेल. त्यासाठी तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपली चालू होते बघा 25 मार्च पासून आणि खरंच तुम्हाला उपयोगातील अशी बॅच आहे. आमची टीम प्रॉपर शिकवणार, लाईव्ह लेक्चर असणार आहे, लाईव्ह लेक्चर रेकॉर्ड होऊन जातं, किती वेळेस रिपीट करून तुम्ही बघू शकता, तुमच्या वेळेनुसार बघा, म्हणजे हळू करून बघा, स्लो करून बघा, फास्ट करून बघा, स्टॉप करून बघा, जो टॉपिक बघा तो टॉपिकवर शिफ्ट होऊ शकता तुम्ही. सो इतकी चांगली सुविधा, इझी टू वर्क आहे सगळं, म्हणजे यूज टू असणार तुम्हाला, इतकं सोपं आम्ही तुम्हाला करून दिलेलं आहे. बॅचमध्ये तुम्हाला सगळं अवेलेबल आहे, लेक्चरच्या नोट्स आहे, लेक्चर शिकवत असेल ज्या पीपीटी त्याच्या नोट्स आहे, क्लासच्या नोट्स आहे, त्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज सगळ्या अवेलेबल आहे, काउन्सिलिंग अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज आम्ही फ्रीमध्ये पण अवेलेबल करून दिला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, फ्रीमध्ये टेस्ट सिरीज पण तुम्ही घेऊ शकता. ही सगळी फॅसिलिटी बॅचमध्ये अवेलेबल आहे. ह्या बॅचची गुरु 6.0 नवीन बॅच आहे, बॅचची फी 2499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. रेकॉर्ड बॅचचा ऑडिओ अवेलेबलच आहे, त्याची फी 500 रुपये कमी आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल रेकॉर्डपेक्षा ही तुम्ही बॅच नक्की जॉईन करा. पुढे अजून सांगू तुम्हाला, ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पण असणार आहे, पण काही टेस्ट सिरीज आम्ही मोफत पण ठेवलेलं आहे. बघा, ignite academy वरती खूप चांगला विश्वास सगळ्या विद्यार्थ्यांनी ठेवलेला आहे, खूप जास्त आमचे पाठीमागचे विद्यार्थी पण आहे, आम्ही ह्या टेस्ट सिरीज त्यांना आपण फ्रीमध्ये पण देतोय की जस्ट तुम्ही चेक करा तुमचा अभ्यास कसा चालू आहे, कितपर्यंत तुम्हाला मार्क पडताय, कमी पडत असेल तर अजून अभ्यास करायची गरज असेल तर अभ्यास करा. बघा, 16 फुल लेंथ टेस्ट मोफत आहे तुम्हाला, याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन लगेच तुम्ही लगेच जॉईन करा. बरं, ह्या टेस्ट सिरीजवर तुम्हाला आम्ही प्राइज पण देतोय. फर्स्ट येणाऱ्या विद्यार्थ्याला पासून ते थर्ड, पहिल्या तीन विद्यार्थ्यांना प्राइज आहे. 1000 रुपयापासून 500 रुपयापर्यंत प्राइज पण ठेवली प्रत्येक टेस्टला आहे. 16 टेस्टला आम्ही अशा टेस्ट तुम्हाला प्राइज देतोय, 16 टेस्टला, प्रत्येक टेस्टला. उद्या दुपारपर्यंत म्हणजे दररोज दर शनिवारी सॉरी रविवारी दुपारपर्यंत हा रिपोर्ट जनरेट केला जाणार आहे आणि त्यांना बक्षीस मिळणार आहे. सो या ही सिम्पल बॅच आहे. या बॅचचा फायदा तुम्हाला होणार आहे. अभ्यास झाला आहे का टेस्ट करून बघा स्वतःला. ओके, आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला. माजी सैनिक बद्दल बाबत जर म्हटलं तर 2017ची भरतीची अडचण माजी सैनिकांबद्दलची खूप मोठी आहे. दुसरं, ही अडचण जर तुम्ही बघितली, याचे रिझल्ट पेंडिंग आहे, काही जागा तशाच आहे, रिक्त आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे, मी चुकीचा जर नसेल तर साधारणतः 500 ते 600 जागा माजी सैनिकांना होत्या आणि माजी सैनिक उपलब्धच झाले नाही. मग आता ह्या जागा कुठून भरायच्या, तर ह्या जागा ज्या कॅटेगरीतले माजी सैनिक आहे, फॉर एक्झाम्पल SC कॅटेगरीमध्ये माजी सैनिकांना एक्स मॅनला जागा होत्या फॉर एक्झाम्पल 120, मग माजी सैनिक नाही मिळाले तर ह्या जागा कुठून भरतील, तर SC कॅटेगरीच्या जनरल प्रवर्गातून ह्या जागा भरल्या जातील असं कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि असं त्या ऍड मध्ये पण मेन्शन केलेलं आहे. सो आता मला सांगा तुम्ही, माजी सैनिकांना या प्रत्येक ठिकाणी आरक्षण आहे आणि त्याचा फायदा जर माजी सैनिकांनी घेतला नाही, तुम्ही कितीतरी वर्ष देशसेवा करतात, मला माहिती आहे की तुम्ही बॉर्डरवरती पूर्ण भारत देशाचं संरक्षण करत असतात, किती मोठी जबाबदारी तुमच्याकडे असते आणि एवढ्या मोठ्या जबाबदारी करून म्हणजे शत्रूशी एवढे दोन हात करून तुम्ही इथे आले असतात, एवढा मोठा सामना तुम्ही केला असतो, एवढं मोठं युद्ध तुम्ही जिंकलेलं असतं आणि ते करून तुम्ही जेव्हा परत येतात तेव्हा नक्कीच काही माझे मित्र असतील, माझे सैनिक माझ्या वडिलांसमान पण काही असतील, ते माजी सैनिकांना परत आल्यानंतर साधारणतः वयाच्या 40 नंतर परत काहीतरी जॉब करावा लागणार आहे, कारण परत पुढे कंटिन्यू करायचं आहे. काही माजी सैनिक मला माहिती आहे की जी मिळकत त्यांना मिळते त्यातनं काहीतरी शेती घेणार, शेती करतात, कुठेतरी जॉब करतात, कुठे नोकरी करतात, स्वतःच काहीतरी चालू करतात. सो सरकारी नोकरीची पण संधी आहे. काही माजी सैनिक तर पोलीस भरती पण करतात, तिकडे पण जातात. पण आता ह्या ऑनलाईन चॅनलच्या माध्यमातून सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते, तुमच्या ग्रुपपर्यंत पोहोचते की तुम्हाला इथे सुद्धा आरक्षण आहे, शिक्षक होण्याची खूप मोठी संधी आहे. तुम्ही माजी सैनिक, तुम्ही जे बॉर्डरवरती जो पराक्रम गाजवला, जे युद्ध लढले, देशसेवा केली, देशाच्या लोकांसाठी काय काय तिथे काही लोकांनी बलिदान पण दिले तुमच्या मित्रपरिवारांनी, तुम्ही जे काय तिथे केलेलं आहे ही सगळी गोष्ट तुम्हाला माहिती, तुम्ही प्रत्यक्ष अनुभवली आहे. आणि जर तुम्ही शिक्षक झालात तर येणाऱ्या पिढीला याचा खूप मोठा फायदा होणार आहे. येणाऱ्या पिढीला तुम्ही समजून सांगू शकता, येणाऱ्या पिढीला समजून सांगू शकता की बाबा रे देशाचं काय हाल आहे, कशी हाल आहे, आम्ही काय करत होतो, तुम्ही काय करत पाहिजे. कदाचित भविष्यामध्ये येणारा हा मोठा वर्ग तुम्ही जर शिक्षित केला तर हा वर्ग सुद्धा देशसेवेसाठी वेगवेगळ्या माध्यमातून समोर येऊ शकतो. तो सरकारी अधिकारी असेल, तो बाउंड्रीवरती आर्मी असेल, तो सैनिक असेल, पण तो तुमच्या माध्यमातून जर आला, फिजिकल शारीरिक चाचणीची खूप मोठी काय म्हणूया आपण पोकळी निर्माण झाली सध्या. म्हणजे विद्यार्थी सध्या फक्त आणि फक्त अभ्यास सोडला तर बाकीच्या गोष्टींवरती व्यस्त आहे. फिजिकल ग्राउंडवरती कोणी दिसतच नाहीये. पूर्वीचे लोक ग्राउंडवर असायचे, व्यायाम करायचे, काही कितीतरी किलोमीटर रनिंग करायचे. आत्ताचा हा युवा वर्ग झोपलाय. या आत्ताच्या युवा वर्गाची वयोमर्यादा कमी होत चालली. याला कारण काय? कारण शारीरिक काही करतच नाही आपण, योगासने व्यायाम करतच नाहीये. त्या काळात तुम्ही लोकांनी हे सगळं अनुभवलं, करत होते, केलेलं आहे. सो तुम्ही जर आले ह्या भावी पिढीला जर घडवलं, शारीरिक चाचणी, शारीरिक अनुभवातून जर तुम्ही यांना शिक्षण दिलं तर किती मोठा फायदा ह्या भावी पिढीला आणि भारताच्या येणाऱ्या ह्या नवीन युवकांना होऊ शकतो. नवे नवे ह्या भारताचा नवीन उगम होऊ शकतो. सो मला असं वाटतं की माजी सैनिक म्हणून तुम्ही ही भूमिका खूप चांगली करू शकतात. आणि मला जवळून मी ओळखतो, माझ्या नातेवाईकांमध्ये सुद्धा हे माजी सैनिक माझे आहेत, माझा भाऊ पण आहे, चुलत भाऊ, मावस भाऊ हे पण आहेत. सो मला असं वाटतंय तुमच्यामध्ये ते गट्स आहेत आणि भावी पिढी घडवायची असेल तुम्ही यायलाच पाहिजे पुढे. सो माजी सैनिकांच्या एवढ्या जागा जर रिक्त असेल तर मग खरं ही शोकांतिका म्हणूया आपण. सो माजी सैनिकांनी पुढे यायला पाहिजे. इव्हन दो काही माजी सैनिक मला खूप कॉन्टॅक्टमध्ये आहेत, माजी सैनिक खूप त्यांचा ग्रुप पण, मी काही ग्रुपला पण अटॅच आहे, तर तिथे पण वेळोवेळी मी माहिती टाकत असतो, बाबा कुठे कुठे जागा निघाल्या, माजी सैनिकांच्या जागा आहे, रिक्त राहतात, तुमच्यासाठी आरक्षण तुम्ही घेत का नाहीये, तुमच्यात कॅलिबर आहे ते. बरं, दुसरा प्रश्न काय बघा, 2022 ला पण असंच झालं ना, असंच झालं. मी तुम्हाला दाखवतो काय झालंय. पण जॉब हा शिक्षकाला जॉब करावा का तुम्ही, फायदा काय? तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, तुम्हाला तर फायदा होईल, पण तुमच्या या अनुभवाचा फायदा ह्या येणाऱ्या पिढीला पण होणार आहे. सो माजी सैनिक तुम्ही खूप मोठं कष्ट करून आलेला आहात आणि तुमच्यासाठीच खरं म्हणजे खूप चांगली संधी सरकारने ठेवलेली, तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे. तर तुमची स्पर्धा कुणाबरोबर सांगा? तुमची स्पर्धा तुमच्याच लोकांबरोबर आहे. कॉमन मॅन बरोबर, कॉमन युवा वर्गाबरोबर कॉम्पिटिशन आहे तुमचे नाही. माजी सैनिकांच्या जागा माजी सैनिकांसाठीच आहे, ते कोणीच येऊ शकत नाही. सो तुमची जागा तुमची स्पर्धा आहे. म्हणजे फार मोठा कट ऑफ लागत नाही, कट ऑफ फार कमी लागतो. म्हणजे जर जनरलचा तुम्ही ओपनचा कट ऑफ बघितला, सपोज 200 मार्कांपैकी तो कदाचित 130 140 लागत असेल, तर माजी सैनिकांचा अगदी 40 50 60 पर्यंत पण लागतो, एवढा गेलेला आहे. पण इथे माजी सैनिकच उपलब्ध नाही अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे जो उपलब्ध व्हायचं नाही का त्याला 100% जॉब मिळणार आहे. आणि शिक्षक म्हणून जॉब खूप चांगला आहे तुमचा. भले याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला शिक्षण सेवक म्हणून जॉब करायचा असेल, पण तुम्ही विचारात घ्या पुढे तुम्हाला आर्थिक त्यातनं नक्कीच फायदा होणार आहे, तुम्हाला इकॉनॉमी किंवा पेमेंट सॅलरी मिळणारच आहे, पण येणाऱ्या बनणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा तुमचं खूप मोठं योगदान मिळू शकतं. सो माझी आवाहन राहील, भावनिक आवाहन राहील, तुम्ही यामध्ये आलंच पाहिजे. पुढे जाऊन सांगू तुम्हाला या एक्झामसाठी ना पात्रता काय लागते बघा. आता माझे सैनिक जे ऑलरेडी जॉबवर ते पण बघत असतात व्हिडिओ, त्यांना पण मी सांगेल तुम्ही आतापासून तयार लागा. तुम्हाला तुमच्या सेवा कालावधीमध्ये सुद्धा हे सर्टिफिकेट मिळतात, हे कोर्सेस मिळतात, हे कोर्सेस करा, ऍडमिशन घ्या. ज्यांचे ऍडमिशन कोर्सेस झाले असेल त्यांनी इथे टेटला सामोरं जा, टेट एक्झाम द्या, कारण तुम्हाला जेवढे मार्क पडतील त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, कारण माजी सैनिक मिळतच नाही. लक्षात घ्या, यामध्ये 1 ते 5 वर्गाला तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल ना तर तुम्हाला टेट द्यावी लागते, बरोबर आहे. ह्या टेटच्या मार्कांवरनं तुमचं सिलेक्शन होतं. मग टेट देण्यासाठी पात्रता काय, तर तुमचं डीएड 12वी लागतं, 12वीला ओपनला 45% कॅटेगरीला 60% इथे पण तुम्हाला माजी सैनिकांना सवलत दिलेली 45% 40% TTCD paper 1 pass असावं लागतं. तुम्ही टेट द्यायची, टेटच्या माध्यमातून डायरेक्ट तुम्ही 1 ते 5 वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. 6 ते 8 ला शिक्षक व्हायचं असेल तर डीएड पदवी ओपनला 45, कॅटेगरीला 40, TTCD paper 2 pass असावं लागतं. तुम्ही टेट द्यायची, टेटच्या माध्यमातून तुम्ही 6 ते 8 वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. नंतर 9 ते 10 वर्गासाठी तुम्हाला बीएड प्लस पदवी असेल, ओपन 50 कॅटेगरी 45, तुम्ही टेट द्यायची, टेटच्या माध्यमातून 9 ते 10 वर्गासाठी शिक्षक होऊ शकता. तुम्हाला 11 12 शिक्षक व्हायचं असेल तर बीएड प्लस पदव्युत्तर पदवी म्हणजे पीजी असेल, ओपन 50 कॅटेगरी 45 असेल, तुम्ही टेट द्या, टेटच्या माध्यमातून 11 ते 12 साठी शिक्षक व्हा. तुम्हाला 9 ते 12 ह्या पूर्ण वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तर तुमचं बीएड कंपल्सरी असेल, पदव्युत्तर पदवी असेल, 50-45% तुम्ही टेट द्या, डायरेक्ट दोन्ही वर्गासाठी तुम्ही इथे शिक्षक होऊ शकता. सेम इथे सुद्धा तुम्हाला 1 ते 8 ला शिक्षक व्हायचं असेल तर तुमचं डीएड असावं लागेल, डीएड प्लस पदवी असावं लागेल आणि टीईटी किंवा सीटीईटीचा 1 किंवा 2 किंवा दोन्ही पेपर पास असावं लागेल. तुम्ही टेट द्या आणि टेटच्या माध्यमातून ह्या दोन्ही वर्गासाठी शिक्षक व्हा. हे बेसिक तुमच्याकडे जर हे क्वालिफिकेशन जर असेल तर तुम्ही ही टेट देऊ शकता आणि टेटच्या माध्यमातून 100% तुम्ही शिक्षक होऊ शकता. आता मी 100% हा का बोललो, कारण मागच्या दोन्ही, ही तिसरी टेट आहे, मागे दोनच झालाय, 2022ची आणि 2017ची. माजी सैनिकांची जागा रिक्त राहिल्यात, जनरल मधून भरला गेलाय. मग तुम्ही आता जर फॉर्म भरला आणि तुम्ही फॉर्म भरा फक्त, तुम्हाला जेवढे मार्क पडतील सिलेक्शन 100% होणार आहे. सो माजी सैनिकांना माझं आव्हान राहील. दुसरं, परीक्षा पद्धत कशी आहे, माध्यम काय, परीक्षेचं माध्यम तुम्हाला मराठीमध्ये बघा, मराठी म्हणजे दोन लँग्वेज तुम्ही घेऊ शकता. एकतर तुम्ही घेऊ शकता बघा इथे इंग्रजी प्लस मराठी घेऊ शकता किंवा इंग्रजी प्लस उर्दू घेऊ शकता, दोघांपैकी एक माध्यम तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना निवडायचं आहे. मराठीमध्ये पण एक्झाम असते. आता ही रेफरन्स मी 2022चा घेतलाय, 22ची एक्झाम झाली दोन लँग्वेजमध्ये, तुम्ही आता पण दोन लँग्वेजमध्ये एक्झाम देऊ शकता. परीक्षा 200 मार्कांची, अभियोग्यता 60% वेटेज आहे, त्याला 120 मार्काला 120 प्रश्न असतात. बुद्धिमत्ता चाचणीला 40% वेटेज आहे, 80 मार्क प्रश्नाला 80 मार्क आहे. 200 प्रश्न 200 मार्कांसाठी 120 मिनिटात सोडवायची आहे. 120 मिनिटात 200 प्रश्न सोडवायचे, पण त्याचा लोड तुम्ही घेऊ नका. तुम्हाला मार्क किती पाडायचे लक्षात घ्या, पाठीमागचा कट ऑफ लक्षात घ्या, कट ऑफ फार कमी लागतात, 50, 60, 70 मार्क जरी पडले तरी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. मी परत परत सांगतो, लक्षात घ्या. पुढे जाऊन सांगू तुम्हाला अभ्यासक्रम काय काय. 1 ते 12 वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल ना तर सगळ्यांना सारखीच एक्झाम आहे आणि ती म्हणजे कोणती, टेट एक्झाम आहे, टेट. आणि तुम्हाला आता टेट देण्यासाठी कोण पात्र आहे मी सांगितलं. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी अभ्यासक्रम काय असतो बघा. अभियोग्यतेला किती टक्के वेटेज आहे, 60% वेटेज, सगळ्यात जास्त वेटेज याला आहे. मग त्यामध्ये काय काय, गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, म्हणजे गणितावरती प्रश्न आहे. दुसरं काय, तुम्हाला इंग्रजीवरती प्रश्न आहे. तिसरं काय, मराठीवरती प्रश्न आहे. अवकाशिक क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व, म्हणजे पेडालॉजी तुमची मानसशास्त्र आहे, तिथे मानसशास्त्र तुम्हाला इथे विचारलं जात आहे. असे उपघटक तुम्हाला असणार आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीचा विचार केला, इथे करंटचा पण काही प्रश्न येतो बघा, करंटचे पण आहे आणि मानसशास्त्राचे पण प्रश्न आहे. मी इथे लिहून ठेवतो तुम्हाला. याच्यावरती याच्यावरती आमचे व्हिडिओ लेक्चर चालू आहे बघा युट्यूबवरती, प्रत्येक घटकाचा अभ्यास कसा करावा. आज तुम्ही मराठीचा व्हिडिओ बघू शकता, युट्यूबला पडलेला आहे, त्यानंतर इंग्रजीचा व्हिडिओ पडलेला आहे, अभ्यास कसा करावा, स्ट्रॅटेजी कशी असावी याची व्हिडिओ बनलेली आहे. उद्या पण व्हिडिओ होतील. 3 दिवस तुम्हाला प्रत्येक विषयाची स्ट्रॅटेजी कशी असावी त्याबद्दल आम्ही मार्गदर्शन करतोय. म्हणजे IBPS तुमची एक्झाम घेणार आहे, ऑनलाईन एक्झाम आहे, याला न घाबरता या विषयांची स्ट्रॅटेजी कशी असावी, बुक लिस्ट कोणती आहे, कोणते पुस्तक तुम्हाला वाचायचे, सगळं सगळं आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही जेवढ्या तुमची हिंमत आहे, मला वाटतं माजी सैनिकांनी ठरवलं तर ते 100% एवढी मोठी लढाई लढता तुम्ही, एवढे लोकांचं संरक्षण केलंय, शत्रूशी दोन हात केलेले आहे, तुम्हाला ह्या अवघड नाही जाणार आहे. तुम्ही जर ठरवलं काही महिने, 2-2.5 महिने जर चांगला अभ्यास केला तर खूप चांगला स्कोर तुमचा येऊ शकतो आणि आवडत्या ठिकाणी तुम्ही शिक्षक सेवक म्हणून जॉईन होऊ शकता. लक्षात घ्या, बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटकांचा अभ्यास करायचा आहे. ही क्वेश्चन पेपर तुम्हाला 120 मिनिटात सोडायची, ऑनलाईन असणार आहे, मल्टिपल चॉईस आहे, एक प्रश्न 4 ऑप्शन असतो, एकावरती टिक करायचं आहे, ऑनलाईन, ऑफलाईन नाहीये, लिहायचं नाहीये, ऑब्जेक्टिव्ह आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे. पुढे जाहिरात कधी येणार, तर जाहिरात तुम्हाला एप्रिल एंड पर्यंत येणार आहे, एप्रिल 2025 पर्यंत येणार. परीक्षा कधी होणार तुमची, मे किंवा जूनला, तुम्ही पकडा जून मध्ये तुमची एक्झाम होणार आहे. मग आता जर बघितलं तर 2.5 महिने तुमच्याकडे याचं परिपत्रक आलंय बघा, टेटचं परिपत्रक आलेलं आहे, प्रसिद्धी निवेदन दिलं त्यांनी, त्यांनी सांगितलं मे जून 2025 मध्ये तुम्हाला नियोजित केलंय एक्झाम. ही ऑनलाईन एक्झाम होणार आहे, बरोबर. ही एक्झाम कशी ऑनलाईन होणार आहे. त्यानंतर ह्या एक्झामची तयारी करताना तुम्हाला ही वेबसाईट पण त्यांनी बघायला लावली, तुम्ही वेबसाईट बघायची गरज नाही, तुम्ही फक्त अकॅडमीचा हा चॅनल बघत राहा, YouTube channel subscribe करून ठेवा, इथे सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे, कुठे जायची गरज नाही. चला लगेच चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या ग्रुपला या व्हिडिओची लिंक मात्र नक्की पाठवा, कारण माजी सैनिकांसाठी महाराष्ट्रात कुठेच कुठेच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार नाही. ignite academy सगळ्यांसाठी व्हिडिओ घेते. माजी सैनिक आहे, दिव्यांग आहे, खेळाडू आहे, अनाथ आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त महिलांसाठी सगळ्यांसाठी व्हिडिओ घेते. आम्हाला सर्वसमावेशक व्हिडिओ घ्यायचा नाही, प्रत्येक वर्गासाठी व्हिडिओ घ्यायचा आहे, सगळ्यांसाठी एकच व्हिडिओ घ्यायचा सोडून असं नाही, तुमच्यासाठी पण आम्ही व्हिडिओ घेतोय. सो तुम्ही वेळोवेळी आम्हाला कमेंट टाकत चला, तुमच्याबद्दल माहिती घेऊन आम्ही व्हिडिओ नक्की घेत जाऊ. आता निवड कुठे होते, तर निवड बघा ZP मध्ये होते, नगरपालिकेमध्ये होते, नगर परिषदेमध्ये होते, महानगरपालिकेमध्ये होते, किंवा ज्या संस्था आहेत जसं की रयत शिक्षण संस्था, शिवाजी विद्याप्रसारक ज्या संस्था आहेत ह्या संस्थेला तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होतात. शिक्षक म्हणून खूप मोठा काय म्हणूया आपण अविभाज्य घटक आहे या पिढी घडवण्याचा. शिक्षकाला खूप मोठा आदराने आपल्याकडे अजूनही बोलवलं जातं, बोललं जातं, आदर केला जातो. आपल्यालाही आपल्या लहानपण ज्या शिक्षकांनी शिकवलं त्या शिक्षकांबद्दल आपला किती आदर आहे. सो तुमचा सुद्धा हा एक चांगली संधी आहे शिक्षक बनून भावी पिढी घडवण्याचा. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी माजी सैनिकांना जाहिरातीमध्ये साधारणतः जागा किती असतात, तुम्हाला जाहिरात दाखवू का मी? दाखवतो जाहिरात बघा. ही जाहिरात 2022 ची आहे बघा, ही जाहिरात आहे 22 ची जाहिरात आलेली आहे बघा, म्हणजे 22 ला जाहिरात कधी आली, 21 जानेवारी 2024 ची जाहिरात आहे बघा, 21 जानेवारी 2024 ची जाहिरात आहे, दिसते तुम्हाला. हा इथे कोणाची जाहिरात आहे बरं ही? ही बघा रयत शिक्षण संस्था सातारा यांची जाहिरात आहे. किती जागा आहे माजी सैनिकांना? बघा आता माजी सैनिक हा कॉलम दाखवतो मी तुम्हाला, बरोबर? खाली घेऊन जातो. माजी सैनिक हा कॉलम आहे तुमचा माजी सैनिकांचा, दिसतंय सगळ्यांना माजी सैनिकांच्या जागा. हा इथे बघा माजी सैनिकांच्या जागा ह्या सगळ्या कॅटेगरीनुसार आहे. चला तुम्हाला कॅटेगरीनुसार दाखवतो मी. बघा माजी सैनिकांना SC साठी, सॉरी SC साठी किती जागा आहे? 25 जागा SC साठी. ST साठी किती जागा नाही आहे. त्यानंतर NT अ साठी जागा किती आहे? 6. NT ब ला 5 आहे. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग OBC असेल तर 18 जागा आहे. त्यानंतर विशिष्ट मागास प्रवर्ग SBC ला नाही आहे. EWS ला 14 जागा आहे. खुल्या प्रवर्गाला 53 जागा आहे. ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तर टोटल जागा तुम्हाला किती बघा 121 जागा माजी सैनिकांना आहे. आता तुम्ही विचार करा, एवढ्या जर जागा तुम्हाला 808 पैकी किती जागा, 121 जागा तुम्हाला दिलेल्या आहेत. सो 121 जागा तुमच्या लोकांनीच भरायला पाहिजे की नाही, माजी सैनिकांनीच भरायला पाहिजे की नाही? मग का भरल्या जात नाही आहे? कारण आपल्याकडे आपल्याला माहिती पडत नाही, माहिती पडत आपण घाबरतो, घाबरतो अभ्यास कोण करेल, एवढ्या वर्षांतर अभ्यास कोण करेल. लक्षात घ्या, ह्या जागा फक्त माजी सैनिकांना, तुमची कॉम्पिटिशन तुमच्याच लोकांबरोबर आहे, समान लेवलला आहे ना सगळे, मग कशाला घाबरायचं? तुम्ही उलट ग्रुप करा, 10 जण एकत्र अभ्यास करा, 10 जणांनी अभ्यासात चर्चा करा, अभ्यास होईल की तुमचा. आणि किती टक्के पाडायचे तुम्हाला, तुमच्या प्रतिस्पर्धेला अडवायचं आहे, बरोबर की नाही? जाऊ द्या, कॉम्पिटिशनच नाहीये, जागाच भरल्या जात नाहीये. म्हणजे तुम्ही जेवढे अभ्यास करणार तेवढ्यांची निवड होऊ शकते. जेवढे अभ्यास कराल, जेवढे एक्झामचा फॉर्म भराल, जेवढे मार्क पडेल त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, कारण इथे रिक्त राहत आहे जागा. हा मुद्दा नीट माझा लक्षात घ्या. ओके, त्यानंतर पुढे घेऊन जातो. ही जाहिरात दुसरी बघा, ही कोणती जाहिरात आहे? मला बुलढाण्याची जाहिरात आहे. बुलढाणा कोणती? एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी म्हणजे झेडपीची जाहिरात आहे. बुलढाणा विदाऊट इंटरव्ह्यू आहे. 1 फेब्रुवारी 2024 ला आलेली जाहिरात आहे. इथे इंटरव्ह्यू नसतो, तुमच्या टेटचे मार्क जे असतात त्याच्यावर डायरेक्ट सिलेक्शन आहे, डायरेक्ट सिलेक्शन आहे. बघा बुलढाण्याची जाहिरात आहे. माजी सैनिकांना जागा बघा किती आहे. बघा माजी सैनिकांना SC ला 3 जागा आहे, त्यानंतर इथे EWS ला 4 जागा आहे, खुल्याला 20 जागा आहे. टोटल माजी सैनिकांच्या जागा किती इथे? टोटल माजी सैनिकांच्या जागा बघा इथे किती आहे, 27 जागा. टोटल 177 पैकी 27 जागा माजी सैनिकांना दिलेल्या आहे. अजून जाहिरात दाखवू तुम्हाला मी. ही बघा, ही एक जाहिरात आहे, ही एक जाहिरात आहे. ही कुठली आहे? ही आहे सिंधुदुर्गची, 9/1/2024 आलेली जाहिरात आहे. सिंधुदुर्ग कोणता आहे? एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी, प्रायमरीची जाहिरात आहे. माजी सैनिकांना SC ला 19 जागा, ST ला 19 जागा आहे, NT अ ला 8 जागा, NT क ला 5 जागा, NT ड ला 5 जागा, इतर मागास प्रवर्ग 33 जागा, SBC ला 1 जागा, EWS ला 12 जागा, खुल्या प्रवर्गात 30 जागा. टोटल जागा माजी सैनिकांना किती बघा इथे 131 जागा आहे 878 पैकी. आहे की नाही संधी तुम्हाला? मग आहे की नाही संधी? अजून दाखवू तुम्हाला जाहिरात, भरपूर जाहिरात, त्यापैकी काही जाहिरात मी दाखवतो तुम्हाला. बघा इथे सोलापूरची जाहिरात आहे, विदाऊट इंटरव्ह्यू आहे, 15 जानेवारी 2024 ची जाहिरात आहे, मागच्या वर्षातली. बघा इथे किती जागा माजी सैनिकांना बघा, 5 जागा SC ला आहे, 45 जागा ST ला आहे.
त्यानंतर OBC ला 4 जागा आहे, EWS ला 6 जागा आहे. अशा टोटल जागा किती माजी सैनिकांना? 60 जागा आहे 403 पैकी. आहे संधी, भरपूर संधी आहे. मग मी तुम्हाला परत मागे घेऊन जातो. संधी आहे, फॉर्म भरा, फॉर्म भरा, फॉर्म सुटणार आहे, ऍड येणार आहे, पण तयारी मात्र आत्तापासून करा. मी तुम्हाला एक्झामचा पॅटर्न सांगितला, सिलेबस सांगितला, गरज पडली तर मार्गदर्शनासाठी ignite academy तुमच्या बरोबर आहे. युट्यूबला पण सेशन आम्ही टाकलेलं, एकदा बघून घ्या. उमेदवार न मिळाल्यास जागा रिक्त राहतात का? नाही, पहिले राहत होत्या, ह्या जागा रिक्त राहत नाही. तर ह्या जागा कुणाकडून भरल्या जातात? मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या जागा तुमच्याच कॅटेगरीच्या जनरलमधून भरल्या जातात. या संदर्भात नोटिफिकेशन पण त्यांनी दिले बघा. हे सैनिक माजी सैनिकांचं समांतर आरक्षणाचं एक परिपत्रक आहे इंटरनल बघा, 22 जानेवारी 2025 ह्या वर्षातलं आहे. कुणाला पाठवलंय? मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ रत्नागिरी, उपायुक्त कोकण विभाग नवीन मुंबई यांना पाठवलंय. हे माजी सैनिक समांतर आरक्षण माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी अगर कसे याबद्दल मार्गदर्शन करावे. मग त्यात सांगितलंय त्यांनी, जर माजी सैनिक नाही भेटला तर तुम्ही ह्या जागा त्याच प्रवर्गातील जनरलमधून भरू शकता. बघा इथे सांगितलंय, माजी सैनिक आरक्षण अंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदांचा अनुशेष न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात यावे, कार्यवाही करावी. मग ह्या जागा जर अशा जात राहिल्या तर भविष्यात तुम्हाला जागा येणार नाही, याची काळजी तुम्हालाच घ्यावी लागणार आहे. इतर उमेदवारांना वर्ग होऊन भरल्या जातात का? तर यस, भरल्या जातात. माजी सैनिक मिळत नाही का? मिळत, माजी सैनिक भरपूर आहेत, मिळत म्हणजे त्यांना एकतर माहिती होत नसेल, दुसरं माहिती होत असेल तर थोडी भीती असेल एक्झामच्या बाबतीत, अभ्यासाच्या बाबतीत, म्हणून असं होतंय. पण लक्षात घ्या, जागा रिक्तच राहत आहे, जो फॉर्म भरेल त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. लक्षात घ्या, माजी सैनिक करू शकत नाही का? 100% अरे ते माजी सैनिक एवढे लढलेत, शत्रूशी दोन हात केले, न घाबरता निडरपणे लढलेत, त्यांना हे अशक्य आहे का? अजिबात नाही. तुम्ही जर ठरवलं तर होऊ शकतं. माझे काही मित्र माजी सैनिक आहेत, ते 100% तयारी करतात आणि काही ठिकाणी सिलेक्शन पण झालंय. मला कमेंटमध्ये सांगतील पण, सर माझं सिलेक्शन झालंय, मी तुमच्या बॅचला होतो, सांगतील मला कमेंटमध्ये. बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालंय, बऱ्याच जण वेटिंगला आहे आता, म्हणजे प्रोसेसमध्ये सिलेक्शन होणार आहे त्यांचं. बघा लक्षात घ्या, खूप जास्त कठीण स्पर्धा आहे का? अजिबात नाही. मगाशी तुम्हाला मी सांगितलं, तुमची कॉम्पिटिशन तुमच्याच लोकांबरोबर आहे, बाकी नाही. सो मला वाटतंय तुम्हाला मला काय म्हणायचं ते समजलं असेल, तुम्ही अभ्यासाला लागाल. ह्या जाहिराती मी तुम्हाला दाखवल्या बघा, आता माजी सैनिकांच्या जागा असणार ह्या जाहिराती आहे, ह्या जाहिराती तुम्हाला मी आता दाखवल्या आहे. तुमच्यासाठी ignite academy सुद्धा मार्गदर्शन पर बॅच अनाऊन्स केलेली आहे. 6.0 गुरु 6.0 ची बॅच आहे. तुम्हाला जर खरंच वाटतंय मला भविष्यात येणार ही पिढी घडवायची आहे, मी एवढं बॉर्डरवरती लढलो, शत्रूशी दोन हात केले, त्यानंतरही परत मला देशसेवा करायची इच्छा आहे आणि देशसेवामध्ये भावी पिढी घडणार जर असेल तर 100% तुम्ही यायला पाहिजे. तुमचं योगदान खूप महत्त्वाचं असेल. तुम्ही प्रॅक्टिकली हे अनुभवलेलं आहे, तो अनुभव तुम्ही विद्यार्थ्यांना तुमच्या या शिक्षण सेवेच्या माध्यमातून नक्कीच देऊ शकता. आणि शारीरिक शिक्षणसुद्धा या येणाऱ्या पिढीला खूप महत्त्वाचं आहे, कारण फिजिकली मुलं स्ट्रॉंग राहिलेले नाही आहे, सगळे आतून पोकळ झालेले आहे. तुम्ही जर आलात तर भविष्यामध्ये नक्कीच फायदा या पिढीला होणार आहे. सो मी आवाहन करतो की सगळे माजी सैनिकांनी या व्हिडिओची लिंक आपल्या ग्रुपमध्ये पण टाका, जास्तीत जास्त माजी सैनिकांना शिक्षण सेवेमध्ये नक्की घेऊन या. तुमच्यासाठी ignite academy ने ही बॅच अनाऊन्स पण केली आहे. 2499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. बॅचमध्ये सगळी गोष्टी अवेलेबल आहे, कुठेच जायची गरज नाही. आम्ही सांगतो तेवढ्याच गोष्टी फक्त तुम्ही करा. 25 मार्च पासून बॅच चालू होते, ही ऑफर 25 मार्चच्या बॅचपर्यंतच आहे. सो तुम्ही लगेच तुम्हाला वाटलं मार्गदर्शनाची गरज असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला ह्या टेस्ट सिरीज पण मोफत आहे. बॅचमध्ये सेपरेट घेतल्या तर 299 प्लस GST मध्ये ह्या टेस्ट सिरीज बायलिंग्युअल 24,000 प्रश्नांचा सराव आहे. बोथ मीडियममध्ये, मराठीमध्ये अवेलेबल आहे, इंग्लिशमध्ये पण अवेलेबल आहे. एकच प्रश्न दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल असणार आहे. सो तुम्ही जॉईन करू शकता. बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक पण आपल्याकडे अवेलेबल आहे. 470 रुपयात तुम्हाला ऑनलाईन लगेच भेटेल. ऑनलाईन घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ॲप डाउनलोड करायचं आहे, डायरेक्ट परचेस करा. काही शंका वाटली तर हा हेल्पलाईन नंबर आहे 8888256117. सो माजी सैनिकांना मी परत विनम्रपणे आवाहन करतो, तुमच्या जागा रिक्त राहतात, तुमच्या जागेवर तुमचेच लोकांनी काम करायला पाहिजे आणि भविष्यात ही पिढी घडवण्याचं काम आहे. नक्कीच तुम्ही इथे योगदान द्यायला पाहिजे असं आम्हाला मनापासून वाटतंय. तुम्हाला पण हे नक्की आवडत असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी फॉर्म भरा, अभ्यास करा आणि कॉम्पिटिशन खूप कमी, खूप कमी कट ऑफ लागतो. ओके, सो तुम्हाला येणाऱ्या ह्या टेटसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.